पागल झाली मी.
ते डिलीट कर, ते डिलीट कर, डिलीट कर ते.
<laughs> अहो, राशन संपलं ऐक. Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि रात्रीचे वाजलेत पावणे बारा. मी व्लॉग शूट करते कारण की ना एवढा वैताग आला ना मला, काय बोलू. माझ्या मिस्टरांची वाट बघून बघून वैतागली मी. अजून ते आले नाही आहेत. आता त्यांना कॉल केलं होतं मी, ते बोलते मी येतो मी येतो मी येतो. पावणे बारा वाजले आणि ही झोपली होती, आली बाहेर येऊन बसली होती. आता काय माहीत कधी येतील, फक्त त्यांची वाट कधी ते येतात. इतका आधी चिप्स खाते बारा वाजता? हां, रात्री बारा वाजता चिप्स खाते. मग रात्री पावणे बारा वाजलेत आणि आणि चिप्स खाते. इतका रात्री चिप्स आणून खातोयस? हम्म? बघा काय त्यांची गंमत, रात्री बारा वाजता लोक चिप्स खातायत. हे बघा, आले वाटतं पप्पा, आले वाटतं पप्पा. जा की खोल. हम्म, आले, जा खोल. तर काहीच हे आले रात्री बारा वाजता, बारा दहा मिनिटं आहेत आणि हे आता आले. का हो इतका रात्री आलात तुम्ही, इतका लेट?
एवढ्या रात्री शूटिंग कर,
असंच हे जे गंमत दाखवते बघा ना, बारा वाजता चिप्स खाता हे लोक. पाऊस आहे बाहेर,
एवढ्या रात्री का शूटिंग करते?
शूटिंग असंच मला कंटाळा आलाय थोडंसं. तर काहीच हे रोज रात्री आम्ही असं असतं, रात्री यांना बारा एक वाजता रोजचे यायला, कारण की एक आम्हाला अंधेरीला आहे, तर हे रोजचं यांचं आहे. आणि ही बघा इथं वाट बघते ही पप्पाची, पप्पा कधी येतात कधी खायला आणतात. आता खूप तिने बंद केले चिप्स वगैरे खायला, पण आता हा गेला होता खाली, मग ह्यानी घेऊन आला आदित्यने ना. आदित्य काय बोलतो, लोक लोक फ्रेश व्हा, काहीतरी काम आहे मला तुमच्याकडं.
बंद कर. एवढ्या रात्री कोण करतं का शूटिंग?
असंच जरा
मी आलो फ्रेश होऊन.
लवकर या, मला काहीतरी काम आहे तुमच्याकडं. ए पप्पावाली इथे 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 नको जाऊस तू, इथे ये. गाईज ही गेली आतमध्ये नाटके करायला, आणि आतमध्ये बिस्तर वगैरे हातरलंय सर्व. ए चिमुकली काय करते तू? या बाहेर, लोक फ्रेश होऊन बाहेर या. काय बोलली, काय बोलली तू? एडी बोललीस ना? हा हम्म गाईस, ही खूप मस्ती करते आणि भरपूर बोलते. हिला ना गेल्या मागच्या जन्माच्या हिला काहीतरी आठवण येतं, त्याच्यात बोलत असतं. नुसती बोलते माझं गाव आहे, माझ्या गावाला मम्मी आहे, पप्पा आहेत, माझी बहीण.
तुम्ही गावाला येता काय?
हा,
त्यांनी आम्ही गावाला गेले होते, पण किती करता किती चिपता बघा, किती चिपता आम्ही लोक.
इथं चिप्स आहे.
हा.
कोणी आणलंय चिप्स?
दादाई अजून पप्पा
ओय, पप्पांसाठी आहे, तुझं नाही.
पण चिप्स नाही खायचं रात्रीचं, पोटात दुखतं.
हा. मम्मा ते ते मम्मा.
हम्म? काय रे, आत बसतोस? झालं का हो?
हा, आलो.
तर काय झालं त्यांचं, फ्रेश वगैरे झाले ते. आता यांना जेवण वाढते मी.
काय बनवलं जेवायला?
केले, डाळ भात केले. या बसा.
तुम्ही काय माझ्या तुम्ही तुम्ही माझ्या गावाला नाही जात का? गावाला नाही जात का?
आज पूजा केली होती नागपंचमीची. आज म्हणजे काल बारा वाजून गेलेत. अय मॅडम, बाहेर या. तुम्ही जाता आत, मी पुनर्पसारा करता.
चल चल, त्या व्हिडिओ सोड आणि जेवाय वाट, चल.
असं नका बोलू, व्हिडिओ सोड करून. आणि आज जरा किती दिवसानंतर व्हिडिओ काढते मी. इच्छा झाली माझी आज व्हिडिओ काढायची.
पप्पा आता पिय तात काय बाई, तात काय बाई, तात.
हिला इथं काय लागलंय?
कुठं?
इथं.
लिपस्टिक. तुला विचारा, मेकअप करते.
तुला फटके दिले पाहिजे हा आराध्या. इकडे इकडे लवकर.
लिपस्टिक लावते ती.
इकडे.
मी मेकअप करते रील्स बनवण्यासाठी ना, इथे लावते लिपस्टिक मी. ती काय करते, घेते इथे लावते. पूर्ण माझ्या तिने आयब्रो पेन्सिल तोडलंय, माझ्या आयलाइनर तोडलं, पूर्ण मेकअप सामान तिने पूर्ण तोडून बसले माझं.
काय दे.
पॉन्स पावडर घेते, अशी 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 टाकते, अशी अशी टाकते पॉन्स पावडर अंगावर.
ते सोड, जेवायला वाढ जा. काय आराध्या, वर येऊन बस.
ही बघा, ही लिपस्टिक लावते, चिप चिप. ही बघा, ही ना दाखव अनन्या.
तू कुठं घुसली बघ.
आराध्या, आधी तो पंखा लावा, लय गरम होतो.
तर गाईज, खूप उशीर झालाय, बारा वाजून. तुम्ही विचार करत असेल की इतका रात्री का ही व्हिडिओ बनवते, कारण की मला ना माझ्या मिस्टरांना बोलून बोलून वैताग आला की मला फोन बनवा, माझा फोन बनवा. म्हणून विचार केला की आज मी ब्लॉगच काढते आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला पण दाखवते माझा फोन बनला ब म्हणजे बनला आहे का नाही बनला आहे. आणि त्यांना विचारणं कधी फोन बनते माझा, कधी मला फोन माझा भेटेल नवीन. हे बघा गाईज, माझा फोन अजून काय बनला नाही आहे. मग तेच त्यांना विचारते मी. पहिले त्यांना जेवण देते, नाहीतर मला वरडतील ते.
तर गाईस त्यांना जेवण वाढलं आहे मी आणि आता त्यांना जेवण देते बाहेर जाऊन. आणि मी आता एक विचार केले की त्यांना थोडं भडकवते मी, म्हणजे भडकवते म्हणजे त्यांना थोडा राग आणते त्यांच्या मनामध्ये मी. आणि त्यांना मी अशी काहीतरी बोलणार आहे की त्यांना म्हणजे बघू त्यांचे रिॲक्शन कसं होतं. त्यांना मी हे बोलणार आहे की घरात जेवढं राशन पाणी आहे ना सगळं संपलं आहे, पीठ तांदूळ वगैरे सर्व, म्हणजे जे पण साखर वगैरे सर्व काय संपलं आहे. पण घरात सर्व काय आहे माझ्या, असं नाही की नाही आहे, सर्व स-, संपलं काहीच नाही आहे. फक्त त्यांना मी अशी बोलणार आहे की सर्व संपलं आहे. बघू त्यांचे रिॲक्शन काय असणार. म्हणजे मला असं वाटतंय की त्यांचं रिॲक्शन थोडा वेगळा असणार, कसं असणार मला माहिती नाही आहे, कारण की राशन पाणी पूर्ण घरामध्ये असं काही नाही आहे. पण त्यांना मी फक्त भडकवायचे कामं करणार आहे. मी जेही काही बोलणार त्यांना फक्त भडकवायचे कामं करणार आहे. आणि तुम्ही पण ते बघा त्यांचे रिॲक्शन कसं होणार. जे काय असणार ते सगळं रिअल असणार. चला त्यांना जेवण वाढते आणि थोडं त्यांना भडकवते मी, कारण की माझा फोन मला बनवून घ्यायचा त्यांच्याकडनं. या तर गाईज त्यांना जेवण बाहेर दिले मी. मी आता हे प्लॅनिंग केलं आहे कारण की असं व्हिडिओ शूट करायचं त्यांना डाऊट येईल की ही काहीतरी भंकस करते या काहीतरी प्रँक करते या काहीतरी मला भडकायचे कामं करते. म्हणून मी आता अनन्याला बोलणार आहे, अनन्या लपून एकदम लपून कॅमेरा म्हणजे शूट कर, म्हणजे पप्पा वाटलं नाही पाहिजे की आपण व्लॉग शूट करतोय काय करतोय.
हम्म. हम्म.
कारण की तेव्हा दोन तीन वेळा बोलले मगाशी की प्रिया व्लॉग बंद कर, इतका रात्री व्लॉग काढू नकोस, मला आवडत नाही. आणि ते कामावरनं आले तितका लांबून अंधेरीवरनं आले ते तर दमून, तर त्यांना थोडासा प्रॉब्लेम होणारच ना की काय इतका रात्री वगैरे. तर त्यांना दाखवणार नाही मी की त्याच्याशी काय पण बोलत असेल मी, त्यांना माहिती नाही आहे की व्लॉग चालू आहे करून, फक्त मला माहिती आहे, अनन्याला माहिती आहे व्लॉग चालू आहे. आणि लपून चुपून ती कॅमेरा पकडणार आहे, सर्व कॅमेऱ्यामध्ये ती कॅप्चर करणार. कारण की गाईज मला फोन पण बनवायचा आहे. <laughs> आणि, आणि एक बोलतो ना, खूप दिवस झाले काय ब्लॉग काढायला नव्हतं माझ्याकडं, तर बघू आता त्यांचं रिॲक्शन वगैरे कसं काय एकदम तुम्हाला दाखवते मी. आणि अनन्या पप्पाला जरा माहीत नाही पडलं पाहिजे की आपण कॅमेऱ्यामध्ये शूट करतोय, ठीक आहे.
हम्म. हां.
ते जेवत आहेत बाहेर, तर त्यांना पाणी घेऊन जाते मी. त्यांना पाणी नाही द्यायचं ते माझ्या वैतागतील खूप. नाही घ्या पाणी. हे फोन काय गरम होते रे सारखं?
गरम झालं ना?
हो मी काय बोलते, घरात सगळं संपलं राशन पाणी वगैरे, पूर्ण राशन संपलंय, तांदूळ पीठ साखर.
तुला आत्ताच बोलायचं होतं, जेवून दे ना जरा मला पहिलं.
सॉरी सॉरी सॉरी, जेवा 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 जेवा, सॉरी. नाही सगळं संपलं म्हणून तुम्हाला बोलले आता बोलते, कारण की तुम्हाला टाईम भेटत नाही ना, मग तुम्ही ऑफिसमध्ये असता.
अरे मग पहिले जेवून दे ना, जेवल्यानंतर बोल ना काय बोलायचं आहे. महिना संपला ना, राशन संपलं.
आज संपलं संपलंच बोलणार ना, सगळं संपलं, तांदूळ वगैरे सगळं संपलं, साखर सकाळी चाय पण नाही बनवणार पोरांना शाळेत जाताना, काय नाही, साखर नाही, चायपत्ती नाही, सकाळी शा कशी बनवू चायपत्ती, म्हणजे साख चाय कशी बनवू मुलांना वगैरे.
आहे माझ्याकडे थोडेसे पैसे, घे आणि जा मागव काय मागवायचं ते. जेवून दे तरी, मग नंतर बोल ना जेवल्यानंतर.
जेवा नंतर बोल.
जेव का नको बोलू, जेवू.
जेवा जेवा. तुला झोप नाही आले? संपलं संपलंच बोलणार, तुम्हाला नाही कोणा बोलणार? जेवा जेवा. आणि हा फोन पण बनवायचा आहे, कधी बनवणार फोन? ठीक आहे, जेवा पहिला, मग तुम्हाला बोलते मी.
नाही, राहू दे, नको मला, हे घे.
नाही नाही, जेवा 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 जेवा, नंतर बघू.
हे राहू दे, नको मला, ठेव.
अच्छा जेवा तुम्ही, जेवा. अच्छा जेवा जेवा.
पाणी कुठे आहे ते?
अच्छा जेवा तुम्ही, नंतर बोलते. ऐका तरी. असं पहिलं तुम्ही पहिला जेवून घ्या, मग बोलते.
राहू दे, नाही पाहिजे मला.
ठीक आहे, जेवा जेवा. तुला झोप नाही आले? तुला
आता काय मन लागणार आहे जेवायला सांग. पहिलंच तुझं रडगाणं चालू केलंस.
ह्याला ह्याला झोप येते. मी अजून काय पण नाही बोलू तुम्हाला, अजून खूप बोलायचं आहे. तुम्ही पहिला जेवण तरी घ्या हो, मग नंतर जेवण दे मला, पहिला जेवण दे, जेवण घ्या पहिला. ते जेवण घ्या, आता नाही बोलणार, बोलली ना बस, सॉरी. जेवण घ्या, जेवा ना. ते चिप्सला पैसे नव्हते, ते आदित्यने आदित्यकडनं घेतले वीस रुपये. नाही ते नाहीच बोलणार, पहिला जेवून घ्या तुम्ही, तुम्हाला बोलते नंतर. अजून पण खूप बाकी, पहिला जेवा तुम्ही.
हे घे.
अच्छा अच्छा, पहिला जेवा जेवा. अच्छा आता नाही बोलणार, आता नाही बोलणार, आता परत नाही बोलणार, आता परत नाही बोलणार, जेवा.
हे घे, नको मला जेवायला, माझं पोट भरलंय.
अच्छा आता परत परत नाही बोलणार तर सॉरी सॉरी, परत नाही बोलणार, बस बसा बसा बसा, जेवून घ्या.
जेवण जाईल का नाही काय माहिती.
जाईल जाईल. ते केस काढून पैसे नाही माझ्याकडं, म्हणजे त्याला बोलते मी, तुला सम- समजत नाही काय रे? हा सर्व एंड टाइमवर तू बोलतो, जेव्हा संपलं सर्व राशन पाणी वगैरे. तुम्ही जेव्हा तुम्हाला नाही बोलत मी. ती बघ, ती गपचूप खायला लागली होती. काय ग गपचूप गपचूप खाते लपून सगळं.
तुला असं वाटत नाही तू जास्त बोलतेस?
अहो तुम्हाला बोलते म्हणजे तुम्ही विचार करा ना, जेवून विचार करू आपण. थांबा, तुम्ही पहिला जेवा पहिला.
जेवून घे. जेवा. उलट मी चांगली बायको, तुम्हाला अशी बोलत पण नाही. हो सगळं संपलंय, आता काय करू मी? आता तसं जेवण नाही बनवणार मी, घरात काहीच नाही राशन कार्ड.
म्हणजे चांगली बायको आहे, चांगली बायकोचे लक्षण आहेत असे.
मग चांगली बायको मी. उलट तुम्हाला आता बोलते, फोन करून बोलत नाहीये, नाही तर बोलते मी फोन करून बोलते, बोलते हां मी बिझी आहे म्हणून तुम्हाला बोलते मी. आता तुम्ही जेवून घ्या ना.
ए काय धडधड आहे, गप जेव दे, जा तिकडे खेळ.
आधी उद्या काय खाणार? पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. त्याला पाणी पिऊन घ्या, इतकं टेन्शन घेऊ नका.
तू अर्जंट ड्रामा करा.
मग बघू.
हे घे धर, नको मला जेवायचं तुझं,
आता तुम्ही जेवायचं गपचूप, जेवून घ्या, जेवून घ्या, जेवा ना, जेवा ना, बसा ना, जेवा ना, जेवा.
नको मला जेवायला धर.
लास्ट टाइम असं बसायचं. आदित्य बसा, तुम्हाला काय बोलत नाही, तुम्ही जेवा, जेवा.
झालं माझं पोट भरलं, जाऊ दे. माझं पोट भरलं, बस झालं.
जेवणाचं नाही बोलायचं आता. आता लास्ट टाइम सॉरी, बस आता. आता नाही बोलणार, बोलली काय बोलणार नाही बोलली तर ऐकत जाऊ. बस बसा बसा, हे लास्ट टाइम आहे. लोणचं वगैरे काय देऊ? बसा ना, जेवून घ्या. हो डाळ घालून. एकाला खोकला की सगळं खोकला, खो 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 खो. दवा नाही पिली? बापरे, तुला दवा पाहायचं बोललं की चार माणसं पाहिजे हाताखाली.
आता खाली त्यांचा मला पण मोठं करता. चल
एक जणाने हात पकडाय, एक जणाने पाय पकडाय, एक जणाने नाक पकडाय, एक जणाने तोंड पकडा, तेव्हा जाऊन तोंडात जाते. ते पण असा असा असं करून आम्ही पितो.
कमी गावा.
रात्रीचे किती वाजले माहिती आहे काय? साडेबारा. किती वाजले रात्रीचे?
काय बाला बाते
हम्म.
तुला पण मारलं मी आता. हात हात.
मला मारशील तू?
नाही.
अरे आदित्य
दादा
जाऊ दे, विचार चाललं तर.
चल मम्मा काम करता आलाय बंद.
अच्छे बुरे दिन साथी आते रहेंगे, कभी हसाते कभी रुलाते रहेंगे. झालं असं आहे का?
थोडंसं जहर टाक यात, म्हणजे किस्साच खतम होईल.
ते पण पैसे नाही आणणार जे पण ते कुठे भेटतं, कितीला भेटतं? म्हणून मला तुम्ही जेवून घ्या, नंतर तुम्ही मला भले बोलता उठतो मी जेवणार नाही.
तू आता तुला लात घाली ना मी, डोकं फिरवू नकोस माझं. गप बसलं तिथं बस ना, त्यांनी इथनं चल आतमध्ये.
इथे लात पोहोचवू का तुमची? तुम्हाला इथे यावं लागेल लात घालायला. जेवा हो, मला टेन्शन झालं तुम्हाला काय.
बघायचा पोचल का नाही.
जेवून घ्या. आदित्य जरा हे आण रे मेजर टेप. लाईट बिल आले, light bill guys. Hello guys. Aaradhya कशी बोलते हॅलो गाईज, रात्री बारा एक वाजता अशी बोलते हॅलो गाईज, है ना?
काय बोलली?
रात्री बोलते ना ती हॅलो गाईज.
काय बोलली? काय बोललीस तू? काय आलं
लाईट बिल आले पाच हजार.
हे बघू, बिल बघू.
तुम्ही पहिले जेवून घ्या हो, पुरा लिस्ट बाकी आहे माझ्याकडं.
यार एवढा लाईट बिल चार हजार आठशे ऐंशी रुपये.
हा
हे काय वरच्या वरची लाईट वापरली का काय? गेल्या महिन्याचे भरलेले पैसे ना याच्यात ऍड तर नाहीत गेल्या महिन्याचे.
म्हणून तुम्हाला बोलते जेवून घ्या, जेवण थंड होईल. अजून भरपूर काय बाकी आहे. ए ओ एक वाजता जेवून घ्या ना. वेफर संपवते, पैसे नाही वेफर आणल्यानंतर.
हे काय फालतूगिरी यार.
काय करायचं माणसाने? आत्महत्या करायची का एवढे पैसे भरून?
पहिले जेवून घ्या. एवढा बिल नाही आला पाहिजे. एवढा बिल कसं काय आला, कसं काय आलं एवढा बिल तुम्हाला विचारते मी, तुम्ही बोला. पहिला जेव्हा मग मग दिवसभर लाईट बंद चालू बंद चालू करते का दिवसभर घरामध्ये मी?
दिवसभर घरात मी असतो का तू असतेस?
जेव्हा
जेवायचं मूडच गेला आता लाईट बिल बघून.
जेव्हा हो असं लाईट बिल किती भरले असेल जेव्हा
तुझ्या बापाने मला ह्याच्यात पैसे दिलेत ना, दहेजमध्ये पैसे दिलेत ना, हुंडा दिलाय ना लय मोठा, एवढा मोठा, असे लय लाईट बिल भरले असतील.
कशात जो आपलं लग्न झालं तो बाप कुठं होता माझा? वर गेला होता.
हा ना, मग तेच बोललो असतो आता.
मग तुम्हाला कोण देणार द्यायला?
तुझी आई होती ना.
तुम्हीच नाही घेतलात.
मला कोणाच्या पैशाची गरज नाही.
माझ्या बोलले घे पाच लाख रुपये, तुम्ही नाही बोललात ना मला नको पैसे, मी काय करू मग? आता कामाला असतं आपल्याला बिल भरायला ते पैसे.